नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्युब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. उच्च पेन्शन संदर्भात आनंदाची बातमी, 3 लाखाहून अधिक पेन्शन खातेदारांना होणार मोठा फायदा. दिनांक 21 डिसेंबर 2024. बातमीचे शीर्षक आहे, उच्च पेन्शन संदर्भात आनंदाची बातमी, 3 लाखाहून अधिक खातेदारांना होणार मोठा फायदा, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. उच्च पेन्शन संदर्भात आनंदाची बातमी, या कामासाठी वाढवली मुदत, तर 3 लाखाहून अधिक खातेदारांना होणार मोठा फायदा. चला तर पाहू ही अत्यंत महत्वाची बातमी. त्यापूर्वी नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. भारतातील जेवढे वेतनधारक आहे लोक आहेत त्यांचे जवळपास प्रत्येकाचे PF खाते आहेत. तर EPFO ने एक मोठी घोषणा केली आहे की ज्यामुळे या घोषणेमुळे या देशातील 3 लाख लोकांहून अधिक PF खातेदारांना एक मोठा फायदा होणार आहे. 18 डिसेंबर रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नोकरदारासाठी एक मोठी घोषणा केली. उच्च पेन्शन पर्याय पडताळणीसाठी आता प्रलंबित असलेल्या 3.1 लाखाहून अधिक अर्जांची तपशील अपलोड करण्याची अंतिम मुदत वाढवली आहे. EPFO ने हे अनेक वेळा अंतिम मुदत निश्चित करूनही सर्व अर्जांचे तपशील नियुक्तीदार यांनी अपलोड केले नाहीत. त्यामुळे निवृत्तीधारकांचे वेतन तपशील अपलोड करण्यासाठी हा कालावधी वाढवण्यात आला असून उच्च पेन्शन पर्यायाचा पडताळणीसाठी सर्व अर्ज सबमिट करण्यासाठी ऑनलाईन सुविधा प्रदान करण्यात आली आहे. यापूर्वी 30 सप्टेंबर 2023 ते तर 31 डिसेंबर 2023 पर्यंत तर 31 मे 2024 पर्यंत हा कालावधी वाढवण्यात आला होता. हा कालावधीत पर्यायांचा पडताळणीसाठी पेन्शनधारकांच्या सदस्यांकडून अंदाजे 17.49 लाख अर्ज प्राप्त झाले, परंतु काही अर्ज नियुक्तीसह प्रलंबित आहेत. हे पाहता आता वेतन तपशील अपलोड करण्यासाठी अंतिम तारीख ही 31 जानेवारी 2025 पर्यंत निश्चित करण्यात आली आहे. करिता Active Education युट्युब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.